देवेंद्र फडणवीस साहेब तसेच अजित पवार साहेब यांचा मोठा निर्णय झालेला आहे. अखेर लाडक्या बहिणींसाठी आता पैसे वाटपासाठी मंजुरी राज्य सरकारने आता दिलेली आहे. एकंदरीत विचार केला तर आतापर्यंत पैसे न मिळण्याचं कारण म्हणजे सरकार काय करत होतं, तर आता जे पैसे तुम्हाला वाटप करायचे होते ते पैसे सरकार जमा करत होतं. आता सरकारपर्यंत जेवढी रक्कम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना द्यायची आहे ती रक्कम आता जमा केलेली आहे. आता सरकारपर्यंत ती रक्कम जमा झालेली असून ती लाडक्या बहिणींना वाटप करण्यासाठी आता 13 जिल्ह्यात 6 बँकेत ते पैसे येण्यास सुरुवात पाहायला मिळणार आहे. त्या बँकेमध्ये आता रक्कम मंजूर झालेली आहे. आता कोणत्या 13 जिल्ह्यात व 6 बँकेत सर्वात आधी पैसे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे, बँकांची नावे सांगणार आहे. जर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये राहत असाल व तुमचे जर बँक खाते जर 6 बँकेमध्ये असेल तर आता तुमच्यासाठी खुशखबर आहे. म्हणजे ज्या 6 बँकांची नावे आलेली आहे त्यापैकी कोणत्याही एका बँकेत तुमचे बँक खाते असेल तर तुम्हाला हप्ता सर्वात आधी मिळणार आहे व 13 जिल्ह्यात हे वाटप आता सुरू केले जाणार आहे. आता 13 जिल्ह्यांची नावे पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार तुम्हाला सर्व अपडेट आता पाहायला मिळणार आहे. कारण राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे वाटप होणार आहेत. आता 13 जिल्ह्यात कोणत्याही क्षणी मॅसेज येणार आहेत. एक नव्हे तर एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याची देखील आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. जे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना लाडकी बहीण योजनेची बातमी, त्यांच्या जिल्ह्याची काय बातमी असेल ती सर्वात आधी पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करू शकता. तर इकडे बघा, आता महिलांसाठी राज्याचे मुख्यमंत्री यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता खुशखबर अखेर आलेली असून 13 जिल्हे व 6 बँकेमध्ये हे पैसे आता वाटप करण्यास मंजुरी राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री यांनी देखील दिलेली आहे. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता, आता महिलांना एवढा लाभ वितरित केला जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते आपण सांगणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता एप्रिलचे 1500 रुपये तर मेचे 1500 रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये. तर आता तुम्हाला काय सांगायचं आहे, तर इकडे बघा, वरती सांगितलं आहे की महिलांना आता एवढा लाभ वितरित केला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला किती रक्कम आता वाटप केली जाणार आहे, म्हणजे आता तुम्हाला किती रुपये मिळणार आहे, तर अशी रक्कम या ठिकाणी सांगितलेली आहे. आता ही जी रक्कम तुम्हाला इथे सांगितली आहे, एप्रिलचे 1500, मेचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही रक्कम आता 13 जिल्ह्यात सरकार सर्वात आधी वाटप करत आहे. कारण 13 जिल्ह्याची DBT प्रक्रिया ही आता पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता फक्त कोणत्याही क्षणी मॅसेज येणार आहे. 13 जिल्ह्यामध्ये हे पैसे सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केले जाणार आहे. 13 जिल्ह्याची नावे सांगणार आहे. आता ती 13 जिल्हे झाल्यानंतर लगेच सरकार 16 जिल्ह्यात पुढील टप्पा वाटप करणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे आहेत व 3 विभागामध्ये सर्वात आधी पैसे येत आहेत. आता 3 विभाग कोणते आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. 3 विभागापैकी तुमचा कोणताही एक विभाग असेल तर तुमच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा 1500 रुपयाचा लाभ, मे महिन्याचे 1500 रुपये, टोटल किती हे झाले 3000. हे 3000 झाल्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हटल्यावर गॅस सिलेंडरचे 830 रुपये ॲड केल्यानंतर 3830 रुपये हे सर्व लाडक्या बहिणींना देणार आहे. ज्यांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकार गॅस सिलेंडरचा हप्ता देणार आहे. कारण आता अक्षय तृतीयेचा सण आल्यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे हे सरकार देणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक छोटंसं काम आहे, मोबाईलवरती घर बसल्या 2 मिनिटाच्या आत करू शकता. ते केल्यानंतर 100% गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळून जातील. आता डीबीटी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, लवकरात लवकर ते काम करून घ्या. आता कोणतं काम आहे तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर आता बघू शकता, राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या जिल्ह्यात बहिणीला सर्वात आधी हप्ता आता सरकार देत आहे. जिल्ह्याची नावे सरकारने जाहीर केलेली असून आता किती रुपये कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते आपण स्पष्टपणे येथे पाहणार आहोत. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना दिलासा देणारा निर्णय. आता पहिला जिल्हा यामध्ये सोलापूर आहे. तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी हप्ता येत आहे. आता यामध्ये 13 जिल्हे आहेत, 13 जिल्ह्याची नावे सांगत आहे. तुमचा जर यामध्ये जिल्हा असेल तुम्हाला देखील हप्ता येईल. नुसता हप्ताच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये ते हप्ते बरोबर सर्वच बहिणींना मिळणार आहेत. तर इकडे बघू शकता, आता सोलापूर जिल्ह्यात पहिला मेसेज कशाचा येणार आहे तर 1500 रुपये एप्रिलच्या हप्त्याचा मेसेज येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला credit your bank account April Ladki Bahin Yojana हप्ता म्हणून अशा प्रकारचा मेसेज येईल. असा मेसेज आला की तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊ शकता, तुमचे पैसे काढून आणू शकता, तुम्हाला काळजी करायची कारण नाहीये. त्यासोबत लगेचच सरकार मे महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना देणार आहे. मात्र मे महिन्याचा हप्ता जर एप्रिलमध्येच तुम्हाला पाहिजे असेल, एप्रिलच्या हप्त्यासोबत पाहिजे असेल तर दोन कामे हे लवकर करा म्हणून सरकारने माहिती दिलेली आहे. आता ती तुम्हाला दोन कामे करायची आहेत का, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. हो म्हणून जर सांगितलं तर तुम्हाला ती लगेच व्हिडिओच्या पुढे कामे सांगणार आहे. आता व्हिडिओच्या पुढे ती कामे देखील मी सांगितलेली आहेत की मेचा हप्ता देखील आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत कसा मिळवायचा ते देखील त्यासाठी कोणतं काम आहे, छोटंसंच काम आहे, ते मोबाईलमध्ये 2 मिनिटाच्या आत करू शकता, ते देखील व्हिडिओच्या पुढे सांगितलं आहे. 2 मिनिटं वेळ काढून जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूपच मोठा फायदा होणार आहे. तर आता बघा, हे 1500 रुपये मेचे व एप्रिलचे 1500 रुपये टोटल हे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यात जमा सरकार करणार आहे. तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. महत्त्वपूर्ण निर्णय हा तुमच्यासाठीच राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर पुढे बघू शकता, आता पुढचा जिल्हा देखील तुम्हाला सांगणार आहे. पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यात देखील मेचा हप्ता मिळणार आहे. एक छोटंसं काम करा, मे महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला मिळून जाणार आहे एप्रिलच्या हप्त्यासोबत. मे महिन्याचे पैसे व त्यासोबत लगेचच 830 रुपये गॅस सिलेंडरचे 100% मिळतील. आता काल बऱ्याच बहिणींनी काम केलं होतं, त्यांना देखील आता गॅस सिलेंडरचे पैशासाठी ते पात्र ठरलेले आहेत. आता तेच काम तुम्हाला देखील सांगणार आहे, तुम्ही देखील गॅस सिलेंडरच्या पैशासाठी पात्र ठरणार आहात. कारण की अट नाही, आता कोणताही नियम नाहीये, सर्वांनाच गॅस सिलेंडरचे 830 रुपये व मे महिन्याचा हप्ता एप्रिलमध्येच आता सरकार देणार आहे. मात्र सरकारने स्वतः सांगितलं आहे की तेवढं काम लवकर करा, आता 48 तासाच्या तेवढं काम उरकून घ्या, जेणेकरून आता मे महिन्याचा हप्ता तुम्हाला कोणत्याही तासामध्ये येऊ शकतो, त्यासाठी हे काम असणं गरजेचं आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये विचार केला तर इकडे बघा, 1500 रुपये एप्रिल हप्ता, मेचा 1500 रुपये व 830 रुपये गॅस सिलेंडरची ही सर्व रक्कम टोटल केली तर आता ही रक्कम होऊन जाते बघा 3830 रुपये. हे 3830 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. 3830 रुपये थेट बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप केला जाईल त्या जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट पाहूयात. फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा मिळणार आहे व जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना 4000 रुपये देखील मिळू शकतात, कारण की आता सरकार 4000 रुपये देखील काही बहिणींना देणार आहे. त्यासाठी एक काम आहे, नवीन योजना देखील पाहायला मिळत आहे, ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघत चालायचा आहे. तर इकडे बघा, आता लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर म्हणजे लगेच 2100 रुपयांचा हप्ता देखील वाढणार. होय, आता राज्य सरकारने हा निर्णय का घेतलेला आहे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता काही बहिणींना आता 2100 रुपये देखील एप्रिलच्याच हप्त्यात मिळण्याचे चान्सेस वाढत चाललेले आहे. तर इकडे बघा, झेडपी आणि महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच आता लाडकी बहीण या नावाने आता चर्चेत आलेल्या योजनांचा राजकीय वळण लागल्याचं दिसतंय. काही ठिकाणी महिलांसाठी जाहीर केलेल्या लाभांच्या घोषणा केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. त्यामुळे सरकार आता जे आहे ते एक महत्त्वाचं पाऊल उचलणार असून 2100 रुपयांचा हप्ता करण्याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती आलेली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे महिलांना आर्थिक मदत, गिफ्ट, लाडाचे वाटप यामागे राजकीय हेतू असल्याचा संशय बळावतो आहे असं विरोधकांनी टोले लगावलेले होते. मात्र आता लाडकी बहीण ही योजना खरोखर महिलांना सन्मान निधी मिळत असल्याने महिलांना दिलासा मिळतोय. यावर आता योजनेचा काटेकोर नजर आता सरकार ठेवून आहे. आता लाडक्या बहिणींना आता महापालिका झेडपी निवडणुकीच्या ज्या निवडणुका आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये एप्रिलचाच हप्ता देण्याची शक्यता आहे. मात्र जर तुम्ही हे काम केलं तरच 2100 रुपये एप्रिल महिन्यात मिळतील, अन्यथा हप्ता 1500च मिळू शकतो. आता कोणतं काम आहे लवकर करून घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे 2100 रुपयांचा थेट लाभ हा तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. तर इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला आता 2 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत व आता कोणत्या 6 बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे येणार आहेत त्या बँकेची नावे आपण पाहूया. तर इकडे बघू शकता, जर तुमचं बँक खातं या बँकेमध्ये असेल तिकडे नाव लिहित आहे, लक्ष देऊन बघा, बँक ऑफ महाराष्ट्र. आता या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना देखील आता चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये जर तुमचे बँक खाते असेल तर तुमच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता तसेच मे महिन्याचा लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. हा हप्ता तुमच्या बँक खात्यात येऊन जाणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळणार आहे. आता तुमचं बँक खातं कोणत्या बँकेत आहे कमेंटमध्ये सांगत चलायचं आहे. ही एक लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी, खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये.
आता ही झाली बँक. आता अजून कोणत्या बँक आहेत व कोणत्या जिल्ह्यात ते याद्या तुम्हाला सांगणार आहे, कारण त्या याद्या तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यांची नावे व बँकांची नावे आहेत, ते पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणीसाठी 3 कागद आता तयार ठेवणे गरजेचे आहे, कारण आता 2100 रुपये हप्ता कोणत्याही क्षणी येऊ शकतो. त्यासोबत एप्रिल व मे महिन्याचा हप्ता सरकार आता सोबत देणार आहे. त्यासाठी 3 कागदपत्रे तयार तुम्हाला ठेवावीच लागणार आहेत, अन्यथा एप्रिलचा पण हप्ता उशिराच मिळेल व मे महिन्याचा देखील हप्ता तुम्हाला लवकर मिळायचाच नाही. त्यासाठी तुम्हाला आता 3 कागदपत्रे लवकर ठेवा. हप्ता आता कोणत्याही क्षणी तुम्हाला येणार आहे, कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील. सरकार आता DBT प्रक्रिया सुरू करत चाललेला आहे. आता जेवढी काय रक्कम लाडक्या बहिणींना वाटप करायची होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत आता जी आहे ती पोहोचलेली आहे, सरकारपर्यंत ती रक्कम जमा झालेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओला इथून पुढे तुम्हाला बघायचं आहे. इकडे बघा, आता महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय हा राज्यातील लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे. राज्यातील लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची खुशखबर ही सरकारने दिलेली आहे. आता सर्वात आधी तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याचे पैसे येत आहेत, तर मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील सरकारने आता वाटप करण्यास मंजुरी दिलेली आहे. आता बँकेमध्ये पैसे जमा करा म्हणून सरकारने सांगितलेलं आहे. आता मात्र त्यासाठी तुम्हाला ते पैसे येण्याच्या अगोदर 3 कागदपत्रे तयार करावे लागणार आहेत, अन्यथा पैसे वाटप जर सुरू झाले तर तुम्हाला मेचा हप्ताच यायचा नाही, मेचा हप्ता तुमचा बंद होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मेचा हप्ता येण्यासाठी खूप उशीर लागू शकतो. तर इकडे बघू शकता, आता एप्रिल व मेचा हप्ता जर तुम्हाला फक्त आणि फक्त काही तासात पाहिजे असेल तर हे काम करायचं आहे. यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आहे ती तुम्हाला तयार ठेवायचं आहे. कागदपत्र कोणते तयार ठेवायचे आहे ते तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी पहिलं कागदपत्र म्हणजे आधार कार्डच. आधार कार्ड हे तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता हे तयार ठेवा. आता सरकार कोणत्या क्षणी पैसे वाढवणार आहे, म्हणजे 1500चे 2100 रुपये कोणत्याही क्षणी वाढवणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला आता जास्त रक्कम मिळेल, त्यासाठी आता लवकरात लवकर हे तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे. हे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड असेल तर खुशखबरच आहे. जर आधार कार्ड आहे तर कमेंटमध्ये हो म्हणून नक्की सांगा. आता हे झालं पहिलं आता कागदपत्र. दुसरं कोणतं आहे ते देखील तुम्हाला सांगतो, कारण महत्त्वाचा निर्णय सरकारने जारी केलेला आहे. यामध्ये पुढे बघू शकता, दुसरं म्हणजे आधार कार्ड देखील असणे गरजेचे आहे. खूप मोठे फायदे आता तुम्हाला याचे होणार असून एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता देखील सर्वात आधी तुम्हाला मिळणार आहे. एखाद्या वेळेस आता जास्त रक्कम मिळणार आहे, म्हणजे 2100 रुपये येणार आहेत व त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे 100% तुमच्या बँक खात्यात मिळणार आहेत. आता आधार कार्ड असेल तर काळजी करू नका, तुम्हाला हप्ता कोणत्याही क्षणी मिळू शकतो. DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात 3000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम येऊ शकते. मात्र त्यासोबत अजून एक फायदा तुम्हाला आहे, अजून एक कागदपत्र जवळ असणं गरजेचं आहे, कारण ते बघू शकता. आता दुसरं काय आहे तर तुम्हाला ते म्हणजे पॅन कार्ड आता ठेवणं गरजेचं आहे. दुसरं कार्ड म्हणजे पॅन कार्ड हे असणं गरजेचं आहे. हा देखील कागदपत्र जवळ ठेवा. आता पॅन कार्ड जर असेल तर तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता व मे महिन्याचा हप्ता दोन्ही महिन्याचे पैसे मिळून जातील. जर नसेल तर एप्रिलचेच पैसे मिळणार आहेत. पॅन कार्ड आहे का नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळे आता चांगली खुशखबर मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत व कोणत्या बँकेत जमा होत आहेत ते आपण पाहूयात.
तर इकडे बघू शकता, आता जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्यापूर्वी आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी तिसरं कागदपत्र म्हणजे कार्ड देखील असणं गरजेचं आहे. ते म्हणजे रेशन कार्ड असणे देखील गरजेचे आहे. रेशन कार्ड असेल तर 2100 रुपयाचा लाभ लवकरात लवकर मिळू शकतो. एप्रिल महिन्याचे पैसे व मे महिन्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा होत जातील. त्यासाठी तुम्हाला कोणतीही काळजी करायची नाहीये. सरकारने तुमच्यासाठी देखील आता महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी हा एक दिलासा देणारा निर्णय म्हटलं तरी काय हरकत नाही. आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, तर जिल्हे बघू शकता इकडे. आता महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे यामध्ये जिल्हे देखील सरकारने जाहीर केलेले आहेत. तर इकडे बघा, आता तिसऱ्या आपण जिल्ह्यांची नावे पाहत आहोत. आता बरेच जिल्हे सांगितलेले आहेत. पुढील क्रमांकाचा जिल्हा सांगत आहे. आता पुढचा जिल्हा आहे अमरावती. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये असाल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, कारण या जिल्ह्यात देखील आता पैसे वाटपाची पूर्ण तयारी झालेली आहे. जेवढी काय रक्कम द्यायची होती ती डीबीटीच्या माध्यमातून आता वाटप केली जाणार आहे. दोन्ही महिन्याची पैशाची रक्कम आता ही सरकारच्या जवळ जमा झालेली असून थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्याचा निर्णय पाहायला मिळणार आहे. यामुळे तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. याच अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिल मे महिन्याचे पैसे तसेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही रक्कम आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारने आता जारी केलेला आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे. तर इकडे बघू शकता, हे 830 रुपये देखील आता तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यापुढील जिल्हा आहे तो म्हणजे इकडे आपण जर विचार केला तर वर्धा जिल्हा. आता वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये देखील चांगली रक्कम वाटप केली जाणार आहे. याही ठिकाणी जेवढे पैसे वाटप करायचे होते ते पैसे सरकारच्या जवळ आता जमा झालेले आहेत. हे पैसे कोणत्याही क्षणी आता तुम्हाला मिळू शकतात. यामुळे चांगला दिलासा आता वर्धा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये, मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये प्लस त्यासोबत अजून एक रक्कम मिळणार आहे 830 रुपये. हे गॅस सिलेंडरचे टोटल केलं तर 3830 रुपये हे होऊन जातात. हे 3830 रुपये तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. ही रक्कम जी काय असेल ती तुम्हाला हे पैसे आता मिळून जाणार आहेत. हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा आता मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. सर्वची सर्व जे काय रक्कम असेल ती तुम्हाला आता डीबीटीच्या माध्यमातून मिळणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात सरकार हे वर्ग करणार आहे. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे येतील, त्याबाबतचा व्हिडिओ या चॅनलवरती काही तासात येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करावं लागतं. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकली की तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवत चला. धन्यवाद.